नमस्कार मंडळी, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या डाळीची छान अशी पातळ भाजी बनवणार आहोत. त्याला हरभऱ्याच्या डाळीचं गरगटसुद्धा म्हणतात बघा. अप्रतिम चवीला लागतं, तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा एक पावच्या जवळपास मी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. आम्ही शेतामध्ये जाऊन स्वतः आणलेली आहे बघा आणि स्वच्छ धुवून सुद्धा मी घेतलेली आहे. आणि यानंतर बघा यामधले जर जाड काड्या वगैरे असतील तर ते आपल्याला व्यवस्थित तोडून घ्यायचे आणि अगदी आपल्याला अशी मस्त कोवळी कोवळी भाजी घ्यायची बघा. अशा पद्धतीने मी पानं काढून घेतलेले आहे. त्यानंतर बघा एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला बघा अशी भाजी आपल्याला तोडून घ्यायची आहे बघा. संपूर्ण अशी भाजी मी व्यवस्थित अशी बारीक तोडून घेत आहे. तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता. याची जाड पानं जर काढल्यानंतर, जाड काड्या काढल्यानंतर याच्यानंतर बघा आता अशा पद्धतीने भाजी मी व्यवस्थित छान तोडून घेतलेली आहे. त्यानंतर बघा अर्धा वाटी मी चणा डाळ भिजून घेतलेली आहे बघा. यामध्ये तुरीची डाळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता आवडीप्रमाणे. बघा आता डाळ घालून झालेली आहे. आता बघा यामध्ये आपण थोडंसं पाणी सुद्धा घालून घ्यायचं आहे. डाळ डुबेपर्यंत आपल्याला मध्ये पाणी घालायचं आहे. बघा चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे मी, हळद घातलेली आहे आणि तेल घातलेलं आहे. आता बघा मस्त छान आपल्याला ही डाळ आपल्याला मस्त गोल अशी शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ छान असतं मस्त एकसंध छान शिजल्या जाते. बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी थोडं कमी वाटत तर मी परत यामध्ये पाणी घालून घेत आहे. बघा पूर्ण अशी डाळ भिजेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. मग आता हा डबा कुकरमध्ये ठेवून आपल्याला 5 ते 6 मस्त अशा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे बघा. आता जो कुकर आपला बनवून तयार झालेला आहे, आता आपण हा 5 ते 6 आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बघा मस्त छान अशी डाळ आपली गल शिजवून झालेली आहे, पण तरीसुद्धा मस्त छान घट्टपणा येण्यासाठी आपण यामध्ये 1 चमच बघा बेसन घालून घेत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. असं रईने जे वरण आहे ना आपल्याला मस्त असं घोटून घ्यायचं आहे. तर साधं आणि सोपं करण्यासाठी ही भाजी आहे, पण एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. चला तर आपण आता ही फोडणी घालूया बघा. या भाजीला बघा 2 पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला बघा जिरं आणि मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरचीची त्याला फोडणी घालायची आहे बघा. बघा 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेसून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मस्त लसणाचा कच्चेपणा निघेपर्यंत आपल्याला मस्त अशी फोडणी बनवून घ्यायची आहे, चुरचुरीत मस्त. बघा आपली फोडणी बनवून तयार झालेली आहे. त्यामध्ये बघा अर्धा चम्मच मी हळद घालून घेतलेली आहे, 1 चम्मच मी धनिया पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे. आपण हिरवी मिरची सुद्धा यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट व्यवस्थित आपल्याला घालायचं आहे. बघा आपण आता शिजवून जी डाळ घेतलेली आहे ते घालून घेऊया आणि मस्त याला एक छान उकळी काढून घेऊया. बघा डाळ वगैरे आपली शिजलेली आहे, तर आपल्याला मंद आचेवर याची छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघा मस्त अशी भाजी आपली शिजवून तयार झाली आहे. तुम्हाला घट्ट पातळ ज्या पद्धतीने हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. वरून थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. बघा मस्त असं आपलं हरभऱ्याच्या डाळीचं गरगट बनवून तयार झालेलं आहे आणि हरभऱ्याची डाळ थोडी पचायला जड असते म्हणून थोडासा हिंगसुद्धा यामध्ये घालून घेत आहे मी. बघा बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपली जी हरभऱ्याची भाजी आहे ना ते बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर हरभऱ्याच्या डाळीचं जर गरगट आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम चवीची लागते. मी पहिल्यांदा ट्राय केली पण मला खूप आवडलेली आहे. चला तर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा पाहू शकता मस्त गरमागरम आपलं हरभऱ्या डाळीचं जे गरगट आहे ते तयार झालेलं आहे. खाण्यासाठी सुद्धा तयार आहे. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.